सगळ्यांनाच वाटत असतं की कुणी म्हणलं आपण आता काही लोकांनी गुंतवले, काही लोकांनी गुंतवले नाही. ज्यांचे गुंतवले नाही ते नावं ठेवतात आपल्याला, पण तो ज्यांनी गुंतवले त्यांनी अजिबात चूक केली नाही. कारण दाम दुप्पट झालं पाहिजे, दोन पैसे एक्स्ट्रा मिळाले पाहिजे कुठल्या का होईना माध्यमातून. हा मानवी स्वभाव तुमचा असेल किंवा माझा असेल, बरोबर आहे. त्याच्यामुळे आपल्या ग्रामीण भागातले सगळे सर्रास लोक याच्यामध्ये बळी पडलेले आहेत, पैसे भरले. आता अलीकडच्या काळामध्ये जेव्हा हे पळून गेले, तुमच्या लक्षात आलं की तुम्ही पैशाची मागणी करत होता, तगादा लावत होता, परंतु तुम्हाला ते टोलवाटोलवी करत होते की तुम्हाला 2 महिने देतो, 4 महिन्यांनी देतो, 5 महिन्यांनी देतो. आता मी रात्री कोळगावला होतो, त्याच्यानंतर मी राक्षीला पण आलो. गेले 4-5 दिवसापासून मला गावातले लोक बोलवतात, मी गावागावामध्ये जातो, असं बघतो आम्ही सगळे. आणि सगळ्या पक्षाचे लोक असतात, याला पक्षाचा अजिबात झालं नाही याला कोणतीच. आपला माणूस अडचणीमध्ये आहे, आपला तालुका अडचणीमध्ये आहे, आपले लोक अडचणीमध्ये आहे. त्या अडचणीमध्ये आपण सोबत राहिलं पाहिजे, गेलं पाहिजे. काय सहभाग घेता येईल, ते कसं हलकं करता येईल, ते पुढं कसं नेता येईल, त्यांना आधार कसा देता येईल. नाही तर एकटं एकटं माणूस बसत आणि विचार करतो. म्हणजे काल मी ठाकूर निमगावला गेलो होतो, तर आमचे एक शिक्षक रिटायर झालेले, सगळे ग्रॅज्युटी वगैरे मिळून 32 लाख मिळाले, जसेच आले तसेच बसून येते, तसाच गेला निघून तो. आता ते एकटं रानात जात विचार करीत बसतं. आता जर असा विचार करत करत गेलं तर नको तो विचार आहे डोक्यामध्ये येतो, बरोबर आहे. आपल्या तळणीमध्ये ती घटना घडलेली आहे. असं काही होऊ नये म्हणून आम्ही असा विचार केला. माझ्याकडे सगळे आता संदीप भाऊनी सगळे जण आले होते, लेण्यात कातकडे सर त्यादिवशी 4-5-6 जण. सर म्हणजे तुम्हाला याच्यात लक्ष घालावं लागेल, फार वाईट परिस्थिती आहे. तर म्हणून ठीक आहे मी येतो. आणि एक दिवस काय झालं, मी पोलीस स्टेशनला होतो, एक साधारणपणे 2-2.5 महिन्याचा कालावधी झाला असेल. खालच्या भागामध्ये, लाडजळगावच्या भागामध्ये कोकाटे म्हणून कोणीतरी आहे, बरोबर आहे ना. तर तिथला एक माणूस आला होता, त्याचे 10 लाख रुपये गुंतवले होते, त्याला काय दिले नाही आणि कोकाटे निघून गेला. मी पोलीस स्टेशनला होतो, मी PIच्या समोर बसलो होतो. तो आला आणि तो म्हटला, साहेब हे माझा अर्ज, माझी 10 लाखाची फसवणूक झालेली आहे. तुम्ही कुणाकडे झाले, इकडं झाले, तिकडं झाले, तुम्ही काय करता? मी शेतकरी आहे. त्याची वास्तविक आता तक्रार घ्यायला पाहिजे, त्याला बसवायला पाहिजे होतं, सांगायला पाहिजे होतं. तर PIनं त्याला विचारलं की तू शेतकरी, तुझ्याकडे 10 लाख कसे आले? मग त्याची उलट तपासणी सुरू केली परत की तुझ्याकडे कसे आले. आता जर ग्रामीण भागातला एखादा माणूस पोलीस स्टेशनला गेलो तर आपल्याला माहिती आहे, आपल्याला एवढं काही कायद्याचं ज्ञान नसतं, आपण घाबरून जातो. थोडंसं मोठ्या आवाज जरी बोलला तो त्यांचा शिपाई जरी असला तरी आपण घाबरून जातो. PIने त्याची चौकशी केली की तुझ्याकडे 10 लाख आले कसे नाही, सगळं ट्रान्झॅक्शन बँकेत कसे कसे जमा झाले, कुठून आले ते मला आणून दे माझ्या समोर. मी साहेबांना म्हणलो, साहेब तसं नाही आहे, त्याची तक्रार घेतली पाहिजे. त्याने काय केलं?